मराठा समाजासाठी त्यांचा न्याय हक्काचं स्वतंत्र आरक्षण असायला हवं, ही आपली ठाम भूमिका आहे. त्यासाठी आरक्षणाची मर्यादा वाढवून घ्यायला हवी आणि त्यासाठीच जातीनिहाय जनगणना व्हायला व्हावी हवी ही आपली मागणी आहे. ज्या मराठा समाजाच्या आणि इतर समाजाच्या लोकांच्याकडं कुणबी असल्याचे ऐतिहासिक कायदेशीर नोंदी असलेले दाखले आहेत त्यांना शासकीय नियमानुसार कुणबी समाजाचं ओबीसी मध्ये असणारं आरक्षण मिळायला हवं. यात चुकीचं काय? कायदेशीर प्रक्रिया पार पाडून लोकांनी लोकशाही मार्गाने आरक्षण मिळण्याचा अधिकार कोणी कोणाचा हिरावून घेऊ शकत नाही. जाती जातीत दंगली करण्याची भाषा आणि कृती कृपा करून या शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये कुणी करू नये. एकमेकांना धमक्या ह्या कुणी देऊ नये. हा अजित पवार राजकारणात असेपर्यंत कोणालाही दंगली घडून गरिबांचं रक्त सांडायला देणार नाही. कोणाला तरी चिथावणी तसंच पोराबाळांचं करिअर उद्ध्वस्त होऊ देणार नाही. हीच माझी भूमिका आहे, हीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे, हाच आपला विचार आहे. हाच विचार आणि संदेश घेऊन आपल्याला भागाभागामध्ये जायचं आहे आणि आपल्या सगळ्यांची भूमिका त्या ठिकाणी मांडायची आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.